chandrapur आपला अनिकेत दादा भेटलाय
Black diamond city Chandrapur.
आणि चंद्रपूरकर लव you.
Railway स्टेशनवर निघालो ते पण बिना पैशाने. शहरात सुंदर अशी रोषणाईच रोषणाई. वाव.
अनिकेत दादा भेटलाय, thank you दादा. अननोन माणसाने मला सोडून दिलं इथपर्यंत, thank you so much दादा.
तुकुम स्पेशल बिर्याणीचा सुगंध आणि पुढील प्रवासाला सुरुवात.
मित्रांनो, आपण सेकंड लिफ्ट घेतली आहे. महेश भाऊ आहे, अननोन आहे माझ्यासाठी. ऍक्च्युली झोमॅटोचं काम करतात chandrapurमध्ये. असे लोक पण आहेत यार, मदत करतात. रात्रीची वेळ आहे ना. Thank you Mahesh भाऊ.
जनता कॉलेज स्क्वेअर.
पाच मिनिट का रास्ता इंडिया होटल का. Thank you भैया एड्रेस बताने के लिए. लव you chandrapur. Rasraj में काम करते हो? एनडी होटल नहीं पता?
नहीं मालूम नहीं.
Thank you, thank you काका. मैं देख
इथे कळतं लोकांचं प्रेम.
आगे का.
तुम्ही केला का असा प्रवास लिफ्ट मागून? कमेंट करून नक्की सांगा. दुसऱ्याला मार्ग दाखवणे हीच तर आहे आमची खरी संस्कृती.
Finally we reach at N D hotel, जिथे आपल्याला यायचं होतं आणि ते पण आपण एक रुपयाही खर्च न करता फक्त तुमच्या प्रेमामुळे. असंच प्रेम करत राहा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा.